गेल्या वर्षी दोन हजार तेवीस महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर महाराष्ट्र क्रिकेट संघटनाने आता महिलांसाठी महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेच्या आयोजनाची घोषणा केली आहे. एका राज्यासाठी स्वतंत्रपणे महिला प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित करणारी एम सी ए ही देशातील पहिली संघटना ठरली आहे. बी सी सी आयच्या मान्यतेखाली या स्पर्धेचं येत्या चोवीस जून दोन हजार चोवीसपासून गहुंजे येथील एम सी ए स्टेडियम येथे आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी पत्रकार परिषदेत एम सी एचे अध्यक्ष रोहित पवार, एम सी एचे सचिव ॲडव्होकेट कमलेश पिसाळ, सहसचिव संतोष बोबडे, खजिनदार संजय बजाज, एम पी एलचे चेअरमन सचिन मुळे, एम सी एचे अपेक्स कौन्सिल सदस्या कल्पना तापकीर आदी मान्यवर उपस्थित होते. डब्ल्यू एम पी एल या स्पर्धेमुळे महिला क्रिकेटमधील एक मैलाचा दगड गाठला जाणार असल्याची प्रतिक्रिया एम सी एचे अध्यक्ष रोहित पवार यांनी व्यक्त केली. महिला क्रिकेटच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून महाराष्ट्रातील गुणवंत महिला खेळाडूंना या स्पर्धेमुळे आदर्श व्यासपीठ मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. यंदाच्या डब्ल्यू एम पी एल स्पर्धेत एम सी एच्या कार्यकक्षेतील चार शहरांचे प्रतिनिधित्व करणारे चार संघ सहभागी होणार आहेत. राऊंड रॉबिन पद्धतीने होणाऱ्या या स्पर्धेत प्रत्येक संघ सहा साखळी सामने खेळणार असून सर्वोत्तम दोन संघ अंतिम लढतीसाठी पात्र ठरणार आहेत. यंदाच्या महिला प्रीमियर लीग स्पर्धेत स्मृती मानधना, देविका वैद्य, अनुजा पाटील, किरण नवगिरे आणि श्रद्धा पोखरकर अशा महाराष्ट्रीयन व आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा समावेश असल्याचे सांगून रोहित पवार पुढे म्हणाले की या स्पर्धेचे थेट प्रक्षेपण जिओ सिनेमा आणि स्पोर्ट्स एटीन या वाहिन्यांवरून करण्यात येणार आहे. त्यामुळे महिला क्रिकेटचा प्रसार चांगल्या पद्धतीने होईल. या स्पर्धेसाठी एकूण वीस लाख रुपये विजेत्या संघाला रोख पारितोषिक देण्यात येणार असून उपविजेत्या संघाला दहा लाख रुपये अशी पारितोषिके देण्यात येणार आहेत. महिला प्रीमियर लीगमध्ये खेळणाऱ्या खेळाडूंच्या लिलावासाठी एम सी एच्या वतीने खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे. त्या खेळाडूंमधून चारही संघांचे संघमालक आपापल्या संघासाठी खेळाडूंची खरेदी करतील.
एक तर असं म्हणलं जातं, इतिहास फक्त वाचण्यासाठी नसतो, त्यातून आपण नक्कीच काही ना काहीतरी घेतलं पाहिजे. तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आपण पहिली रिजनल लेवलची महिलांची क्रिकेट टुर्नामेंट तिथं सुरू करत आहोत. अभिमानाची गोष्ट आहे. पुरुष म महिला समानता खऱ्या अर्थाने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने इथं दाखवून दिलेली आहे. आजपासूनच इंटरेस्टेड लोकांना फॉर्म्स हे आमच्या वेबसाईटवर मिळणार आहेत. त्यामुळे या डब्ल्यू एम पी एलच्या टीमच्या ऑक्शनमध्ये जे कोणी इच्छुक असतील त्यांनी इंटरेस्ट घ्यावा. त्यामुळे एम पी एल ही तर फेमस झालीच आहे, पण डब्ल्यू एम पी एलसुद्धा फेमस होणार आहे. मोठ्या दोन चॅनलवर ही टुर्नामेंट तिथं दाखवली जाणार आहे आणि आपलं इंटरनॅशनल स्टेडियम पुण्यामध्ये गहुंजे इथं या मॅचेस तुम्हा सर्वांना बघायला मिळतील. वीस ते पंचवीस दिवस ह्या सगळ्या मॅचेस तिथं होणार आहेत. त्यामुळे नक्कीच या मॅचेस मुलांच्या पण आणि मुलींच्या बघण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी तिथं यावं.
किती सामने किती
दादा, अनेक
याच्यामध्ये चार संघ असणार आहेत मुलींचे आणि मुलीं मुलांचे तर सहा संघ आहेतच आणि ह्या सगळ्यांच्या मॅचेस आपण एकाच ग्राउंडवर, एकाच लेवलवर तिथं गाहुंजे स्टेडियमला तिथं घेत आहोत. एकतर पुण्यासाठी पूर्वी टीम होती आणि टीम असल्यामुळे इथं मॅचेस ह्या दिल्या जात होत्या, कारण का होम आणि होम अवे अशा मॅचेस खरं तर होत असतात, पण आपल्याकडे आता टीम नाही आहे. पण तरीसुद्धा काही राज्यांमध्ये पाण्याचा अभाव असल्यामुळे तिथं मॅचेस होतील का नाही असा एक कुठंतरी प्रश्न निर्माण होत आहे. आपल्याकडे आपण वॉटर हार्वेस्टिंग केल्यामुळे आणि योग्य अशी तिथं नियोजन केल्यामुळे आपल्याकडे बरी परिस्थिती आहे ग्राउंडची. त्यामुळे आम्ही बी सी सी आयला विनंती केलेली आहे, जर त्यांना कुठं अडचण आले तर मग पुण्यामध्ये आपण मॅचेस घेऊ शकतो. आता त्या विनंतीचा मान ठेवून तिथल्या अडचणी बघून आपल्याला काही मॅचेस मिळतात का हे आपल्या सर्वांना येत्या काळामध्ये बघावं लागेल.